नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती असा काल एक शोध लावलेला आहे. तसं गेल्या 10-10.5 वर्षात अगदी नरेंद्र मोदी यांच्यापासून इतिहासातले अनेक दाखले, म्हणजे विक्रमादित्य चंद्रगुप्ताला विक्रमादित्य म्हणणं काय, किंवा कुठलं पाटलीपुत्र उज्जैनी यांचे संबंध जोडणं काय, असे अनेक इतिहासाच्या बोलताना घडलेल्या चुका त्यांच्या हातनं घडत असतात. आता काल त्यावर एक कडी केलेली आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी की सुरत लुटलीच नव्हती शिवाजी महाराजांनी, आणि तेही काँग्रेसनी, पुन्हा काँग्रेसमध्ये आलेच, काँग्रेसनी हा चुकीचा इतिहास शिकवला. बाकीचं तर जाऊ द्या, पहिलं अगदी बेसिक म्हणजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी ते ज्यांना मानतात अशा बाबासाहेब पुरंदरेंचं राजा शिवछत्रपती हे पुस्तक पाहावं. त्या पुस्तकात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी दोन वेळा सुरत लुटली याचा उल्लेख पूर्णपणे आहे. सुरतचं त्या काळातलं मुघल दरबारातलं नाव होतं दार उल हज, म्हणजे इथून हजला जाणारे ते यात्रेकरू निघायचे, त्याच्याकरता तो एक रेफरन्स होता. सुरत हे त्या त्या काळातलं जे आज मुंबईचं स्थान आहे देशात की आर्थिक राजधानी, सुरतचं मुघल दरबारात किंवा मुघल राज्यात सुरतचं स्थान ते होतं. आणि अशा या सुरतेवर पहिल्यांदा 1664 साली आणि नंतर आग्र्याहून सुटका वगैरे झाल्यानंतर 1670ला त्यावेळेला शिवाजी महाराजांनी ती लुटलेली आहे. आता असं आहे की या कारणासाठी तुम्ही लूट म्हणत नाहीत का की ते गुजरातमध्ये आहे म्हणून? लूट ही लूटच असते. बरं, इतिहास बदलून आपल्याला फायदा काय? इतिहासात अनेक रेफरन्सेस असे आहेत की जेव्हा शिवाजी महाराजांना चक्क स्वकीयांविरुद्ध, आपल्याच लोकांच्या विरुद्ध तलवार चालवावी लागलेली आहे. आता ते आपले आपले आहेत म्हणून त्यांना प्रोटेक्ट करण्याकरता नाही असं घडलं नाही, हे काँग्रेसनी केलेलं आहे किंवा हा इतिहास डाव्या लोकांनी लिहिलेला आहे. माझं या बाबतीतलं म्हणणं अगदी साधं सोपं सरळ इतकंच आहे की इतिहासात दाखले देताना चुका होऊ शकतात, अनेक वेळेला रेफरन्सेस चुकीचे लागू शकतात, अनेक वेळा भाषांतर चुकीचं होऊ शकतं. हे मी मानतो, एक इतिहासाचा अभ्यासक म्हणून मी मानतो. प्रश्न असा आहे, आपण जेव्हा एक राजकारणी आणि एका पदावरचे, मोठ्या पदावरचे म्हणून जेव्हा बोलतो, तेव्हा हे अभ्यासकाचं काम आहे, त्यांचं त्यांना करू द्यावं. जर का एखाद्या इतिहासकारांनी सांगितलं ती लुटली नव्हती, शिवाजी महाराज गेले आणि त्यांनी सगळं आपल्याला जेवढं पाहिजे त्यांना लोकांनी आपणहून दान दिलं, किंवा दान दिलं हा शब्द सुद्धा चुकीचा होईल नाही का, तर त्यांना आपणहून लोकांनी आपले पैसे, आपलं सगळं सोनं नाणं दिलं, असं तुम्हाला म्हणायचं आहे का? इतिहासात सिद्ध होऊ द्या. हे आपणच का करावं मला समजत नाहीये. म्हणजे जे आत्तापर्यंत बाबासाहेब पुरंदरेंच्या पासून आणि इतिहासाच्या सर्व पुस्तकात जे शिकवलं जातं आहे ते तुम्हाला एका मिनिटात, आणि त्याच्यात पुन्हा काँग्रेस आणायची आहे. अतिशय चुकीचं घडत आहे. पण मघाशी जे वाक्य सांगितलं की एकदा नरेंद्र मोदींनी चंद्रगुप्ताचा रेफरन्स, विक्रमादित्याचा रेफरन्स होता ना, तो पाटलीपुत्राला दिलेला होता. ॲक्च्युली चंद्रगुप्त विक्रमादित्य हे उज्जैनीचे आणि चंद्रगुप्त मौर्य हे पाटलीपुत्राचे. दोघांचा पिरियड फार वेगळा. विक्रमादित्य चंद्रगुप्त हा 6व्या शतकातला, चंद्रगुप्त मौर्य इसवी सनापूर्वीचा. पण बोलता बोलता म्हणा किंवा आपल्या अगाध ज्ञानामुळे म्हणा, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हा रेफरन्स दिलेला होता. हे त्याच्यावर बातम्यासुद्धा आलेल्या आहेत. मला असं वाटतं इतिहास बदलण्याचा हा जो प्रयत्न केला जातो, याविषयी मी याआधी पण लेखात सुद्धा चुकीचं आहे म्हणून लिहिलेलं आहे, अनेक लेखात मी लिहिलेलं आहे, तेच पुन्हा रिपीट करतो. इतिहास याचा अर्थ असा, इति असे हे घडले, एवढंच म्हणायचं आहे. जसे घडले तसेच ठेवा, त्यात स्वतःला हवं अभिप्रेत असलेला बदल करू नका. तुर्तास इतकेच. धन्यवाद. माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.